दिवाळी झाली आणि आम्ही महाराष्ट्राच्या सरकारवर तुटून पडलो. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राच्या मायबाप सरकारनं महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना, पूरग्रस्त शेतकऱ्यांना जे आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली होती ते सहाय्य त्यांच्या खात्यावर पडलं नाही. सरकारने शेतकऱ्यांची दिवाळी का केली नाही अशा प्रकारचे सवाल आम्ही अत्यंत जोरदारपणे उपस्थित केले आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीमध्ये काही मंत्र्यांनी माध्यमांमध्ये या विषयाची खूप जोरात चर्चा सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्याच्या खात्यावर अद्याप पैसे पडलेले नाहीत, त्यामुळे shetkari वर्गातून नाराजीचा सूर निघतोय असं म्हटलं. इतकंच नाही तर काही अधिकाऱ्यांची आणि मंत्र्यांची या बैठकीमध्ये जोरदार खडाजंगी सुद्धा झाल्याची खात्रीलायक बातमी आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आणि या सर्व प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री किंवा राज्याचे मुख्य सचिव म्हणजे सरकार, महाराष्ट्राचं सरकार नेमकं काय बोललं या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही Ringan live ही आपलं चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. आम्ही पत्रकारिता करतो, पत्रकारिता करीत असताना सुद्धा आमचा सर्वात जिव्हाळ्याचा विषय आहे या राज्यातला shetkari आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने आम्ही लढत राहणार आहोत, झगडत राहणार आहोत आणि सरकारला प्रश्न विचारतच राहणार आहोत. कुठल्याही किमतीमध्ये या विषयावर आमची कधी माघार नसणार आहे. जिथे जिथे म्हणून shetkari संकटात असेल त्या त्या वेळेला शेतकऱ्याच्या मदतीला धावून जाणे, शेतकऱ्यांचे प्रश्न शासनाच्या दरबारामध्ये मांडणे आणि शासनाला जाब विचारणे हे आमचं परम कर्तव्य आम्ही मानतो आणि त्या पद्धतीनं काम करतो. असंच नेमका घडलं. दिवाळी झाली आणि दिवाळी होईपर्यंत महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आलेल्या बत्तीस हजार कोटी पैकी रुपया सुद्धा पडला नाही. आम्ही प्रश्न उपस्थित केले, का पडला नाही? कुठे आहेत अठरा हजार पाचशे रुपये? कुठे आहेत सदोतीस हजार रुपये? कुठे आहे तुमचा हा बत्तीस हजार कोटी रुपयाचा निधी, जो निधी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री ajitpawar, माननीय दुसरे उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब आपण एकत्र येऊन पत्रकार परिषद घेऊन लोकांना सांगितलं होतं, जनतेला सांगितलं होतं, शेतकऱ्यांना सांगितलं होतं की हा निधी आम्ही तुम्हाला दिवाळीपूर्वी तुमच्या खात्यामध्ये वर्ग करत आहोत. कुठं आहे निधी? शेतकऱ्यांची दिवाळी अक्षरशः अंधारात गेली तुमच्यामुळे, सरकारच्या या धोरणामुळे. महाराष्ट्रातल्या किंवा या मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी केली नाही. तुम्ही केली असेल. आम्ही आमच्या कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, त्यांच्या मंत्र्यांनी, त्यांच्या आमदारांनी, त्यांच्या पक्षाने दिवाळी अत्यंत धूमधडाक्यात साजरी केली. परंतु आमच्या शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याची जमीन वाहून गेली, ज्या शेतकऱ्याची पिकं नष्ट झाली, ज्या शेतकऱ्याची स्वतःची जमीन कुठं आहे, हे सुद्धा लवकर सापडत नाही. अशा परिस्थितीमध्ये तो शेतकरी असताना सरकारच्या मदतीची तो वाट पाहत होता की सरकार आपल्या खात्यावर चार पैसे टाकल आणि हे चार पैसे आपल्याकडे आल्यानंतर त्यातला काही निधी आपण आपल्या घरामधले दिवाळीचे दिवे लावण्यासाठी खर्च करू, गोडाधोडासाठी खर्च करू, लेकराबाळांच्या कपड्या लत्त्यासाठी खर्च करू, अशा प्रकारची त्याची अपेक्षा होती. परंतु दुर्दैव या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं, राज्यातल्या शेतकऱ्यांचं की महाराष्ट्राच्या सरकारनं तशी तरतूद केली नाही. का केली नाही यावर राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा सांगण्यात आलं, आज आजची वर्तमानपत्र आपण पहा, महाराष्ट्रातली सर्व वर्तमानपत्र, त्यामध्ये बातम्या आलेल्या आहेत की महाराष्ट्राच्या सरकारने आठ हजार कोटी रुपये प्रत्येक जिल्ह्यासाठी या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी म्हणून वर्ग केलेले आहेत, असा खुलासा राज्याच्या सरकारच्या वतीने करण्यात आलेला आहे. या आठ हजार कोटी रुपयापैकी काही रक्कम, नाममात्र रक्कम काही भागातल्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावर गेल्याची सुद्धा बातमी आहे. मात्र सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे आठ हजार कोटी रुपये गेले नाहीत, ते जाणार आहेत आणि येत्या पंधरा दिवसात ते जातील असं कारण पुढे आलं. का गेले नाहीत हे पैसे, याचं नेमकं कारण काय होतं, याचा शोध घेण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा या मंत्रिमंडळामध्ये अशी चर्चा झाल्याची बातमी आली की राज्यातले महसूल विभागाचे कर्मचारी की ज्यांच्या हातामध्ये हा निधी वितरित करण्याचे पूर्ण अधिकार आहेत, हे दिवाळीच्या सुट्टीवर गेले होते. बघा, पगार उचलला, बोनस वगैरे असेल तर तोही घेतला, कोणाचं काय अजून लेनदेन असेल तर तेही केलं आणि गेले सुट्टीवर निघून. हे हे आपले महसूलचे अधिकारी, मग ते तहसीलदार आहेत, उपजिल्हाधिकारी आहेत का जिल्हाधिकारी आहेत, जे कोणी असतील ते, किंवा ज्या ज्या जिल्ह्यातले ते अधिकारी सुट्टीवर गेल्यामुळे, यंत्रणा सुट्टीवर गेल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडले नाहीत असं सांगण्यात आलं. त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवाला खूप झापलं असं बातमी आली. खूप रागावले मुख्यमंत्री मुख्य सचिवावर की का हे पैसे तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिले नाहीत वगैरे अशी बातमी वर्तमानपत्रात आली. परंतु मित्रांनो, हे जर खरं असेल की आठ हजार कोटी रुपये प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावर येऊन पडले असतील आणि त्याला शेतकऱ्यांना वितरित करा दिवाळीपूर्वी असं जर सांगितलं असेल आणि या कर्मचाऱ्यांनी या अधिकाऱ्यांनी जर हे पैसे त्यांच्या सुट्टीमुळे वर्ग केले नसतील तर या अधिकाऱ्याचा या अधिकाऱ्याची निर्भत्सना कोणत्या शब्दात करावी, काय म्हणावं या अधिकाऱ्यांना? शेतकऱ्याच्या पोटी पैदा होऊन किंवा शेतकऱ्याच्यातूनच तयार होऊन हे अधिकारी पदावर आणि खुर्चीवर जाऊन बसतात आणि शेतकऱ्यांची एवढी प्रतारणा करतात. लाज नाही वाटत महाराष्ट्रातल्या या सगळ्या यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांना की सरकारने जर पैशाची तरतूद करून तुमच्या खात्यावर तसे पैसे पाठवले होते तर तुम्ही का नाही दिवाळीपूर्वी ते वितरित केले? कशासाठी तुम्ही सुट्टीवर गेला? तुम्ही पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करून तुम्हाला दिवाळी साजरी करता आली असती.
दोन दिवस लेट झाला असता तर तुमचं काही घरामध्ये अंधार पडला नसता. तुम्हाला तुमचे दिवे तर चोवीस तास तुमच्या घरात दिवाळीच आहे. या अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या, मंत्र्यांच्या, आमदारांच्या या सगळ्यांच्या घरी तर बारा महिने दिवाळी हो, बारा महिने दिवाळी आहे. त्यामुळे हे दिवाळीला जर गेले नसते तर काही फरक पडला असता का? पडणारच नव्हता. तरी परंतु आठ हजार कोटी रुपये खात्यावर येऊन सुद्धा हे पैसे वितरित करायला माणसं नव्हती, अर्थात कर्मचारी नव्हते, यंत्रणा नव्हती, त्यामुळे हे पैसे संबंधित शेतकऱ्याच्या खात्यावर जाऊ शकले नाहीत असं सांगण्यात आलं. नव्वद टक्के शेतकऱ्यांची खाते ओके आहेत, त्यामुळे सर्वांच्या खात्यावर या नव्वद टक्के लोकांच्या खात्यावर पैसे जातील, परंतु दहा टक्के शेतकऱ्यांच्या आणखीन काही तांत्रिक टेक्निकल अडचणी आहेत, केवायसी वगैरे सारखा प्रकार आहे असे सरकारच्या वतीने सांगण्यात आलं. हे खरं असू शकतं, यावर योग्य ती कारवाई सरकार करेल, पण शंभर टक्के शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकण्याची जबाबदारी शेतकऱ्याची आहे. मला मात्र आज दोनच प्रश्न उपस्थित करायचे आहेत. राज्याच्या संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी दिवाळीच्या पूर्वी जर आठ हजार कोटी रुपये आपण राज्याच्या तिजोरीतून सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले होते, तर तुम्ही हा आदेश का नाही पारित केला की हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जाईपर्यंत एकाही कर्मचाऱ्यानं कार्यालय सोडायचं नाही? का हा आदेश पारित केला नाही? राज्याच्या मुख्य सचिवांनी हा आदेश का पारित केला नाही? त्यांचं लक्ष नेमकं कुठं होतं? का तेही त्यांच्या दिवाळीच्या खरेदीमध्ये गुंग होते? असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. मित्रांनो, शेतकऱ्याचं म्हटलं की त्याला त्याच्यासाठी वेळच नाही तुमच्याकडे, त्यांचं दुःख जाणून घ्यायला वेळ नाही, त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी वेळ नाही. राज्याचे मुख्यमंत्री भाषण करताना सांगतात की सोयाबीनला जर हमी भावापेक्षा कमी भाव बाजारात मिळत असेल तर शेतकऱ्याने शासकीय खरेदी केंद्रावर सोयाबीन घालावं. कुठे आहेत तुमची खरेदी केंद्र? कुठे आहेत सरकार साहेब, मायबाप सरकार साहेब, कोणत्या जिल्ह्यामध्ये आपली खरेदी केंद्र सुरू झालेली आहे? आहे एक तरी सध्या? अहो, शेतकऱ्यांना त्याच्या शेतात निघालेलं काय दहा किलो, पन्नास किलो, शंभर किलो जेवढं काही सोयाबीन जाऊन जाऊन राहिलेलं होतं ना, ते विकल्याशिवाय त्याच्या घरचा दाना पाणी, राशन पाणी चालणार नव्हतं. मुख्यमंत्री महोदय, कुठे वाट पाहावी तुमच्या खरेदी केंद्राची? आणि तुम्ही सुरू तरी कुठे केली होती? तुम्ही ती अजून करणार आहात आणि तोपर्यंत शेतकऱ्याची ऐपत नाहीये मुख्यमंत्री महोदय. त्यांची ऐपत नाही की घरात निघालेला एक दोन क्विंटलचा माल घरात ठेवून तुमच्या खरेदी केंद्राची वाट पाहण्याची त्याची ऐपत नाहीये. त्यातला शेतात माल त्याच्या तयार झाल्याबरोबर बाजारला कसा घेऊन जावा, ते विकून त्याचा प्रपंच, त्याचं देणं पाणी, त्याचा व्यवहार पूर्ण कसा करावा याचीच त्याला सातत्याने भ्रांत पडलेली असते. या महत्वाच्या गोष्टी आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. राज्याचे मुख्यमंत्री केवळ संवेदनशील आहेत, संवेदनशील आहेत अशा पद्धतीनं केवळ म्हणून चालणार नाही, तर ही संवेदनशीलता प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरली पाहिजे. बत्तीस हजार कोटी रुपयाचा पॅकेज जाहीर करून चालणार नाही, ते शेतकऱ्यांच्या खात्यावर गेलं पाहिजे. ते खात्यावर केव्हाही जाऊन चालणार नाही, तर ते वेळेत गेलं पाहिजे. आता दिवाळी शेतकऱ्यांची येणार आहे, वर्षभर पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांच्या घरामध्ये हे दिवाळीचे दिवे पेटवण्यासाठी, लावण्यासाठी वर्षभर वाटच पाहावी लागणार आहे मुख्यमंत्री महोदय आणि राज्याचं सरकार. साहेब, तुम्ही भाषणं खूप छान करता हो, बोलताही खूप छान, तुम्ही छान बोलता, तुमचे मंत्री छान बोलतात, आमदार, तुमची सगळी यंत्रणा छान बोलते, आमचं सरकार काय हिताचं सरकार आहे. परंतु प्रत्यक्ष काम करताना मात्र तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावर पाठवलेले पैसे जिल्हाधिकारी किंवा त्यांची यंत्रणा शेतकऱ्याच्या खात्यावर टाकत नाही, हे त्यातलं वास्तव आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सातत्याने माझ्या व्हिडिओच्या खाली आम्ही आमचा कमेंट बॉक्स ओपन ठेवलेला आहे, आपण बोललं पाहिजे. मी आपल्या सर्वांच्या कमेंट्स वाचतो, आपल्या कमेंटमुळे माझ्या ज्ञानामध्ये भर पडते असा माझा समज आहे. माझं चुकल्यानंतर आपण जर काही शिव्या दिल्या तरी सुद्धा मी रागवत नाही, आपल्याला केवळ धन्यवादाचा एक मेसेज पाठवतो आणि आपल्याकडून शिकतो. जरूर कमेंट करा आणि पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.